नाव आहे अनिरुद्ध. या अनिरुद्धाला सुद्धा, या अनिरुद्धाचा विवाह उषा नावाच्या मुलीसोबत लावून देण्यात आला आणि असा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा वंश वाढत गेला. आणि वंश वाढत असताना भगवान परमात्म्याने लहानपणी एकदा पौर्णिमेचा चंद्र पाण्यामध्ये पाहिला होता आणि तो चंद्र पाण्यामध्ये पाहिल्यानंतर भगवान परमात्म्यावरती चोरीचा आळ येणार होता. ते कर्म भगवान परमात्म्याची पाठलाग करत आलं. कर्म कोणालाही चुकत नाही. तुम्ही जर आज कर्म केलं, उद्या त्याचं निश्चित प्रकारे तुम्हाला फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. कर्म देवाला सुद्धा चुकलं नाही. कर्माचे भोग देवाला सुद्धा भोगायला आले. कर्मे राम वनवासा गेला, कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे रावण क्षयो पावला, वियोग घडला सीतादेवी. कर्म देवाला सुद्धा चुकले नाही, त्यामुळे कर्म तुम्हा आम्हाला सुद्धा चुकणार नाही. इकडे भगवान परमात्मा द्वारकेमध्ये द्वारकाधीश झाले आणि राज्य करू लागले. त्या द्वारकेमध्ये एक सत्राजित नावाचा व्यक्ती राहत होता. त्याने तपसाधना केली, सूर्याच्या नावाने तप केलं आणि सूर्याने प्रसन्न होऊन त्याला एक मणी दिला. एक मणी त्याला दिल्यानंतर त्या मण्याचं वैशिष्ट्य असं होतं की तो मणी सूर्याप्रमाणे चमकत होता, सूर्याप्रमाणे त्याचा प्रकाश पडत होता, सूर्याप्रमाणे प्रकाश पडत होता. तो मणी सत्राजित घरी घेऊन आला. अजून एक वैशिष्ट्य त्या मण्याचं असं होतं की तो मणी रोज 100 तोळे सोनं सकाळी पूजा झाल्यानंतर त्या मण्यामधून बाहेर यायचं. हे अजून एक वैशिष्ट्य त्या मण्याचं होतं. 100 त्या ठिकाणी सत्राजिताने तो मणी आपल्या पूजेच्या भांडारगृहामध्ये ठेवला, पूजेच्या घरामध्ये ठेवला. रोज त्याची पूजा करायची आणि पूजा केल्यानंतर त्या मण्यामधून रोज 100 तोळे सोनं बाहेर यायचं आणि ते सोनं याच्याकडे साठायला लागलं. एक दिवस द्वारकेतल्या सगळ्या लोकांना दाखवावं म्हणून हा सत्राजित तो मणी गळ्यामध्ये घालून द्वारकेमध्ये द्वारकाधीशांच्या दरबारामध्ये आला.
आणि दरबारामध्ये आल्यानंतर तो मणी सगळ्यांनी पाहिला आणि भगवान श्रीकृष्णाने त्याला सहज म्हटलं, हा मणी तुझ्या घरी ठेवल्यापेक्षा येथे दरबारामध्ये जर राजकोषामध्ये राहिला तर त्याचा वापर प्रजेकरता करण्यात येईल, प्रजेला त्याचा उपयोग होईल. असं सांगितल्यानंतर सत्राजिताला राग आला. तपश्चर्या मी केली, मला सूर्याने आशीर्वाद दिला आणि हा मणी मी राजकोषामध्ये का ठेवावा? सभेतून निघून गेला. दरबारामधून सत्राजित रागाने निघून गेला. आणि रागाने निघून गेल्यानंतर एक दिवस त्याचा भाऊ सुषेण त्याचं नाव, त्याने तो मणी गळ्यामध्ये धारण केला. आणि तो मणी गळ्यामध्ये धारण केल्यानंतर भगवान परमात्म्याने अगाध लीला त्या ठिकाणी या भगवान परमात्म्याची, त्या सत्राजिताच्या भावाने तो मणी गळ्यामध्ये धारण केल्यानंतर एक दिवस तो सुषेण जंगलामध्ये गेला आणि जंगलामध्ये गेल्यानंतर एका वाघाची नजर त्याच्यावरती गेली. त्याच्या गळ्यामध्ये काहीतरी चमकताना दिसलं. वाघाला वाटलं काहीतरी खायची वस्तू आहे. वाघाने त्याच्यावरती आक्रमण केलं आणि आक्रमण केल्यानंतर त्याचा प्राण घेतला. पण नंतर बघितलं वाघाने की तिच्या गळ्यामध्ये जी वस्तू आहे ती आपल्या काही कामाची नाही. पण वाघाने ती वस्तू उचलली आणि घेऊन जात असताना एका अस्वलाला दिसली. ते अस्वल म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही, ते अस्वल म्हणजे साक्षात जांबुवंत, साक्षात जांबुवंत. त्या अस्वलाने तो मणी घेतला आणि मणी घेऊन तो अस्वल निघालं, जांबुवंत निघाले, आपल्या गुहेमध्ये आले. गुहेमध्ये आल्यानंतर त्या जांबुवंताची मुलगी जांबवती तिच्या पाळण्याला ते अस्वल बांधलं, पाळण्याला तो मणी बांधला आणि मणी बांधल्यानंतर त्या मण्याचं खेळणं केलं. इकडे द्वारकेमध्ये सत्राजिताला काळजी वाटू लागली की आपला भाऊ मणी घेऊन गेलेला आहे, अजून का बरं आला नसेल. त्याच्या शोधार्थ गेल्यानंतर बघितलं तर एका वनामध्ये त्याचा मृतदेह पडलेला दिसला. त्याच्या मनामध्ये असं वाटलं की त्या श्रीकृष्णाने मला त्या दिवशी भर दरबारामध्ये हा मणी मागितला होता, मी त्याला द्यायला नकार दिला, कदाचित त्याला राग आला असेल आणि त्याने रागा रागाने माझ्या भावाला मारून तो मणी हस्तगत केला असेल. त्याच्या मनाला असं वाटू लागलं आणि तो एक दिवस दरबारामध्ये आला आणि भगवान श्रीकृष्णाला नाही नाही ते बोलू लागला. भगवान श्रीकृष्णाला म्हणू लागला, मला माहिती आहे तुझी चोऱ्या करण्याची सवय ही लहानपणापासूनचीच आहे. माझ्या घरामध्ये तो मणी होता, तू मागितला मी तुला दिला नाही. रागाच्या आकसापोटी तू माझ्या भावाला मारलं आणि तो मणी हस्तगत केला. तू लहानपणापासून चोर आहे, सगळ्या जगाला माहिती आहे. तू लहानपणी त्या गोकुळामध्ये चोऱ्या केल्या, आता सुद्धा तुझ्या चोऱ्या सुटलेल्या नाहीत, असं बोलू लागला दरबारामध्ये. असं बोलत असताना भगवान श्रीकृष्णाला राग आला. भगवान श्रीकृष्ण म्हटले, जोपर्यंत तुझा मणी आणून देत नाही तोपर्यंत पुन्हा द्वारकेमध्ये पाऊल ठेवणार नाही. भगवान श्रीकृष्ण निघाले, त्या मण्याचा शोध घेत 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 त्या वनाकडे निघाले आणि वनाकडे जात असताना ज्या ठिकाणी त्या सुषेणाला वाघाने मारलं होतं त्या ठिकाणी पावलाचे ठसे होते. त्या पावलाच्या ठशाचा मागोवा घेत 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 भगवान परमात्मा निघाले आणि त्या ठिकाणी गेले ज्या ठिकाणी या जांबुवंताने तो मणी घेऊन गेला होता त्याच्या गुहेमध्ये गेले. गुहेमध्ये गेल्यानंतर त्या जांबुवंताची मुलगी पाळण्यामध्ये झोपलेली होती आणि पाळण्यामध्ये झोपलेली असताना तिच्या पाळण्याला तो मणी लटकत होता. भगवान परमात्म्याने तो घेण्याचा प्रयत्न केला, तेवढ्यामध्ये जांबुवंत आला. जांबुवंत आला आणि जांबुवंताने त्या भगवान परमात्म्यावरती आक्रमण केलं. दोघांमध्ये मल्लयुद्ध सुरू झालं. दोघांची कुस्ती त्या ठिकाणी रंगली आणि मल्ल युद्ध सुरू असताना जांबुवंतामध्ये एवढी ताकद होती, एवढी ताकद त्या जांबुवंतामध्ये, पूर्ण दिवस संपला तरी त्यांचं युद्ध संपलं नाही. दुसरा दिवस उजाडला तरी त्यांचं युद्ध चालूच आहे. भगवान परमात्म्याने ओळखलं हा जांबुवंत आहे. भगवान परमात्म्याने युद्ध करायला सुरुवात केली. संपूर्ण ताकदीनिशी युद्ध करताना जांबुवंत त्या युद्धामध्ये हरले. त्यावेळेस जांबुवंताने भगवान परमात्म्याचे पाय धरले आणि म्हणायला लागला, या जगाच्या पाठीवर मला प्रभू रामचंद्रांशिवाय दुसरा कोणी हरवू शकत नाही, तुम्ही कोण आहात सांगा. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने जांबुवंताला राम स्वरूपामध्ये दर्शन दिलं. राम स्वरूपामध्ये दर्शन दिलं आणि त्याला मागच्या जन्माची आठवण झाली. जांबुवंताला मागच्या जन्मामध्ये ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वानर सेना घेऊन लंकेवरती चाल करून गेले, लंकेवरती चाल करून गेले असता जांबुवंताच्या अंगामध्ये एवढी ताकद होती की एकटा जांबुवंत रावणासहित सगळ्यांचा नायनाट करू शकला असता, पण वाल्मिकी ऋषींनी जे लिहून ठेवलं असतं त्याला बाद आला असता. म्हणून भगवान परमात्म्याने या जांबुवंताला सल्लागार समितीचा अध्यक्ष केलं. कारण तुम्ही फक्त सल्ला द्यायचा, बाकी दुसरं काही काम करायचं नाही, तुम्ही बसून सल्ला द्यायचा. कारण प्रभू रामचंद्राला माहित होता हा जर एकदा युद्धामध्ये उतरला मग कुणाची गरज लागणार नाही. युद्ध संपल्यानंतर जांबुवंतांनी एक इच्छा व्यक्त केली, तेव्हा राम रावण युद्धामध्ये सगळ्यांनी युद्ध केलं पण माझी युद्ध करण्याची इच्छा अपूर्ण राहिली. त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हणतात, काय इच्छा आहे तुझी? त्यावेळेस जांबुवंत म्हणतात, देवा मला मल्ल युद्ध करायचंय, मला कुस्ती खेळायची आहे. प्रभू रामचंद्र म्हणतात, कुणासोबत खेळायची आहे? त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हणतात, जांबुवंत म्हणतात, मला तुमच्यासोबत कुस्ती खेळायची आहे. प्रभू रामचंद्र उत्तर देत आहेत, जांबुवंता, हा जन्म माझा मर्यादेमध्ये राहून काम करण्याचा जन्म आहे. मर्यादा पुरुषोत्तम मला म्हणतात. मी जर आता तुझ्यासोबत युद्ध केलं तर मर्यादा उल्लंघन केल्यासारखं होईल, कारण तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात, वयोवृद्ध आहात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही राम रावण युद्धामध्ये तुम्ही माझी मदत केलेली आहे, तुमचे माझ्यावरती उपकार आहेत. या दोन्ही गोष्टी लक्षात घेता मी तुमच्यासोबत युद्ध करू शकत नाही. पण मी द्वापार युगामध्ये ज्यावेळेस जन्म घेईल त्यावेळेस मला कुठलीही मर्यादा राहणार नाही, त्यावेळेस निश्चित अशा प्रकारे मी तुमच्यासोबत मल्लयुद्ध करेल. मग भगवान परमात्म्याने मल्लयुद्ध करायला सुरुवात केली आणि त्या मल्लयुद्धामध्ये जांबुवंताला हरवलं. जांबुवंताला हरवल्यानंतर भगवान परमात्म्याने जांबुवंताला आशीर्वाद दिला. जांबुवंत हात जोडून उभा राहिला आणि भगवान परमात्म्याला म्हणतो, देवा माझी एक विनंती आहे. जांबुवंताला विचारतायत भगवान श्रीकृष्ण, काय विनंती आहे तुमची? त्यावेळेस जांबुवंत म्हणतात, माझी जी मुलगी आहे ना पाळण्यामध्ये, या मुलीसोबत तुम्ही विवाह करावा अशी माझी इच्छा आहे. भगवान परमात्मा म्हटले ठीक आहे. आणि त्या जांबुवंताची जी मुलगी आहे जांबवती, तिच्यासोबत भगवान परमात्म्याचा दुसरा विवाह झाला. भगवान परमात्म्याने जांबुवंताजवळचा तो मणी घेतला आणि सोबत त्याची मुलगी जी जांबवती होती तिला सुद्धा सोबत घेऊन आले. आल्यानंतर भर दरबारामध्ये सत्राजिताला बोलवणं पाठवलं. सत्राजित आला दरबारामध्ये आणि दरबारामध्ये आल्यानंतर दरबारामध्ये आल्यानंतर सत्राजिताला भगवान परमात्मा म्हणतात, तू माझ्यावरती चोरीचा आळ लावला होता, हे घे तुझा मणी, मला तुझा मणी नकोय. माझ्यावरचा डाग मिटवण्यासाठी मी आजपर्यंत हे कष्ट केलेत, मणी तुझा तुला घे. असं म्हटल्यानंतर सत्राजिताने तो मणी घेतला आणि सत्राजित घरी आला. घरी आल्यानंतर त्याच्या मनाला पश्चाताप होऊ लागला की मी त्या भगवान कृष्णाला नाही नाही ते बोललो दरबारामध्ये, त्याची काहीही चूक नसताना नको त्या शब्दामध्ये मी त्याचा अपमान केला. त्याच्या अंतकरणाला पश्चाताप होऊ लागला. काय करावं असं वाटतं, काय करावं की हा भगवान परमात्म्याचा अपमान धुवून निघेल. त्याला सुचत नव्हतं. सहज त्याच्या मनामध्ये आलं, आपल्याला एक मुलगी आहे जिचं नाव सत्यभामा. बलराम दादाकडे गेले आणि आपला पश्चाताप व्यक्त करू लागले. बलराम दादाला म्हणतायत, सत्राजित, माझ्या हातून फार मोठी चूक झाली. द्वारकाधीश भगवान परमात्म्याला मी नाही नाही त्या शब्दामध्ये बोललो, याचा पश्चाताप म्हणून माझी एक इच्छा आहे, माझी एक मुलगी आहे, तिचं नाव सत्यभामा, त्या भगवान परमात्म्यासोबत तिचा विवाह लावून द्यावा. बलराम दादांनी भगवान श्रीकृष्णाच्या कानावरती ही गोष्ट घातली. भगवान श्रीकृष्ण विवाह करता तयार झाले आणि भगवान श्रीकृष्णांचा आणि सत्यभामेचा विवाह झाला. भगवान परमात्म्याचा तिसरी राणी म्हणजे ही सत्यभामा. पहिली रुक्मिणी, दुसरी जांबवती, तिसरी सत्यभामा. भगवान परमात्म्याला 8 पट्टराण्या आहेत, 8. भगवान परमात्म्याची चौथी पत्नी म्हणजे कालिंदी. ही कालिंदी म्हणजे यमुनेचा अवतार आहे. सूर्याची मुलगी यमुना आणि तिचा अवतार म्हणजे ही कालिंदी. ही कालिंदी भगवान शंकराच्या नावाने तप करते आणि तप करत असताना त्या ठिकाणी अर्जुन जातोय. त्या ठिकाणावरून अर्जुनाने विचारलं, तू तप कशासाठी करते? त्यावेळेस कालिंदीने सांगितलं की भगवान श्रीकृष्ण मला माझ्या आयुष्यामध्ये पती म्हणून मिळावा म्हणून तप करते. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला येऊन सांगितलं की अशी अशी एक तरुणी आहे की जी तुम्हाला पती मिळावा तुमच्यासारखा, तुम्हीच पती मिळावेत म्हणून तप करते. भगवान परमात्म्याने कालिंदी सोबत विवाह करा. भगवान परमात्म्याच्या 8 पट्टराण्या आहेत, त्यामध्ये रुक्मिणी, जांबवती, सत्यभामा, कालिंदी, मित्रविंदा, सत्या, भद्रा आणि लक्ष्मणा, त्या 8 भगवान परमात्म्याच्या अष्टपट्टराण्या आहेत. त्यानंतर एक भौमासूर नावाचा दैत्य होता, त्यालाच नरकासूर म्हणतात.
स्वतःच्या ताकदीवरती एवढा उन्मत्त झाला होता की त्याने पृथ्वीवरती उच्छाद मांडला होता. एखाद्या राजावरती आक्रमण करावं, त्या राज्यातल्या राजकन्या त्यांचं अपहरण करून आणावं आणि त्यांना बंदिवासात टाकावं. असं करता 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 त्यानं पृथ्वीवरच्या 16,100 तरुणी आपल्या बंदिवासामध्ये टाकल्या होत्या. ह्या सगळ्याच्या सगळ्या तरुणी भगवान श्रीकृष्णाच्या नावाने धावा करू लागल्या, भगवान श्रीकृष्णाच्या नावाने प्रार्थना करू लागल्या. आणि प्रार्थना करत असताना भगवान श्रीकृष्णाने त्यांची आर्त हाक ऐकली आणि एक दिवस भगवान परमात्म्याने त्या नरकासुरावरती स्वारी केली. तो दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. ज्या दिवशी दिवाळी असते ना, ते नरक चतुर्दशी. त्या दिवशी भगवान परमात्म्याने या नरकासुराचा वध केला, भौमासुराचा वध केला आणि त्या बंदिवासात असणाऱ्या 16,100 राजपुत्री त्यांना मुक्त केलं आणि भगवान परमात्मा परत द्वारकेमध्ये यायला निघाल्या. त्यावेळेस या सगळ्याच्या सगळ्या राजपुत्री भगवान परमात्म्याच्या समोर हात जोडून उभ्या राहिल्या आणि भगवान परमात्म्याला म्हणतात, देवा, इतके दिवस आम्ही या नरकासुराच्या बंदिवासामध्ये होतो, आता आम्हाला तू मुक्त तर केलंयस, पण आता आमच्यासोबत विवाह कोण करेल? कारण इतके दिवस आम्ही दासी म्हणून या ठिकाणी राहिलो बंदीशाळेमध्ये, हे जग आमचा स्वीकार करणार नाही. हात जोडून भगवान परमात्म्याला विनंती केली की आमचा स्वीकार तुम्ही करावा. भगवान परमात्म्याने त्या सगळ्यांसोबत विवाह केला. हे चरित्र आहे भगवान परमात्म्याचं. अशा भगवान परमात्म्याच्या 16,108 राण्या झाल्या. 16,108 राण्या. हे चरित्र फक्त ऐकायचं आहे बरं, फक्त श्रवण करायचं, आचरणात जर आणायचं असेल तर ते चरित्र आहे प्रभू रामचंद्रांचं. आणि या चरित्राचा फक्त उच्चार करायचा आहे. स्पष्ट शब्दामध्ये सांगतात तुकाराम महाराज, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. भगवान परमात्म्याचं जे काही चरित्र आहे ना, त्याचा फक्त उच्चार करायचा आहे, आचरण करण्याचा आपण प्रयत्न करू नये. आपल्याच्याने आचरण होत नाही. एक दिवस एक माणूस असंच भागवत ऐकलं, घरी गेला, चरित्र ऐकलं भगवान श्रीकृष्णाचं. घरी गेल्यानंतर त्याच्या बायकोला म्हणू लागला, आज भागवतातून आलो म्हणे मी, भगवान परमात्म्याचं चरित्र आलं ऐकलं, फार छान वाटलं मनाला. भगवान परमात्म्याने 16,108 लग्न केले, मला असं वाटतं दोन चार अजून करावं. बायकोला म्हणायला लागला, मला वाटतं दोन चार करावं.
बायको फार हुशार होती. बायको म्हणे, तुम्ही भागवत ऐकून आले, पण आपल्या गावात संध्याकाळी महाभारताची पोथी चालू आहे म्हणे. महाभारताची पोथी चालू आहे. मी सुद्धा महाभारत ऐकायला जात असते. मी सुद्धा ऐकलं की त्या द्रौपदीला 5 पती होते. तुम्ही 2-4 लग्न करा आणि तिकडून येताना 2-3 पती माझ्यासाठी घेऊन या म्हणे. येताना 2-3 पती माझ्यासाठी घेऊन या. भगवान परमात्म्याचं चरित्र हे अलौकिक चरित्र आहे. लौकिकामध्ये ते टिकत नाही. आपण त्यानुसार वागू शकत नाही. भगवान परमात्म्याचं चरित्र अलौकिक आहे. त्याचं फक्त उच्चारण करायचं. आचरण करण्यासाठी भगवान परमात्म्याने जो स्पेशल अवतार घेतलाय तो अवतार म्हणजे प्रभू रामचंद्रांचा अवतार. आदर्श जगापुढे ठेवला प्रभू रामचंद्रांनी, कसं जगावं. पित्याच्या आज्ञेसाठी, पित्याने दिलेल्या वचनासाठी स्वतः वनवास स्वीकारला. सावत्र आईच्या इच्छेसाठी स्वतः वनवास स्वीकारला. जगाने थोडंफार वाईट म्हटलं, स्वतःच्या पत्नीचा त्याग केला. एवढं मर्यादित जीवन भगवान प्रभू रामचंद्रांचं आहे. आचरण जर करायचं असेल तर रामाच्या चरित्राचा आचार करावा आणि भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचा उच्चार करावा. कारण त्यानं जे चरित्र केलं ते आपल्याच्यानं होत नाही. त्यानं काय चरित्र केलं? गिरी गोवर्धन येणे उचलीला, गिरी गोवर्धन येणे उचलिला. त्याने गोवर्धन पर्वत उचलला. गिळता अघासुर चिरोनी सांडिला, जळत वनवाहो मुखेची ग्रासिला. त्यानं 12 गाव अग्नी गिळला. त्यानं गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवरती उचलला. आपल्याच्याने त्याच्या चरित्राचं आचरण होत नाही.